सदोतीस जोडप्यांचे सामूहिक विवाह विवाह सोहळ्यात झाले माझे लग्न. सदोतीस जोड जोड्यां सामूहिक विवाह सोहळ्यात झाले माझे लग्न. आणि लग्नात आणलं होतं बँडवाला, लग्नात आणलं होतं बँडवाला, रवीजींचं नाव घेते झुकेगा नहीं मैं साला. आता नवरा जसा राहील तर बायको पण झुकणार आहे. नेत्यांसमोर बरोबर, तुमचं समोर, माझ्या शेतकऱ्यांसमोर, माझे महिलांसमोर, माझे गरजू लोकांसमोर, माझे ज्यांना गरज माझी राहिली त्यांनी हाक द्याव, त्या हाकेला त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली ही महिला आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहू द्या. या मैदानाला आपण सगळे मिळून फते करू एवढीच विनंती आपल्याला करते. आणि सगळे जेवढेही आदरणीय मंच आहे, जेवढेही ज्यांनी मला पहिलेही मदत केली, काही लोक बाहेर राहून मला मदत केली, काही पक्षात राहून मला मदत केली, सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करते. माझी सगळे पदाधिकारी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.